अजितदादांची इच्छा काय होती याबाबत आमचं बोलून झालंय. राष्ट्रवादी एकत्रीकरणाची चर्चा झाली, तेच राहिले नाहीत, त्यामुळे आता दादांच्या अनुयायांनी त्याबाबत विचार करावा, असे विधान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी केलंय. परिस्थिती बदलल्यावर त्याचे फायदे तोटे यावर लोक विचार करत असतात, अशा शब्दात जयंत पाटलांनी राष्ट्रवादी अजित पवार गटातल्या नेत्यांना टोला देखील लगावलाय. अजितदादांच्या विमान अपघातात रोहित पवारांनी केलेल्या आरोपावरून बोलताना जयंत पाटील म्हणालेत, ब्लॅक बॉक्स जाणं अशक्य आहे. घड्याळ, मोबाईल सापडलं, त्यामुळे ब्लॅक बॉक्स जातो यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, असे विधान देखील जयंत पाटील यांनी केलंय.
रोहित पवारांनी सांगितलं 13 वेळा जयंत पाटील यांच्या घरी आमची बैठक झालेली होती, दादा स्वतः होते. जयंत पाटील साहेबांच्या बंगल्यासमोर CCTV check करा, दादा तुम्हाला दिसतील. त्यामुळं हे आता जे जे चालू आहे एक षडयंत्र असं म्हणतात त्यांनी. पण मात्र आम्ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार होतो आणि अमोल कोल्हे यांना प्रदेशाध्यक्ष करण्याचा निर्णय ठरलेला होता दादांचा.
ठीक आहे, आता झाली, आता ज्यांच्याशी चर्चा झाली तीच व्यक्ती आपल्यात राहिलेली नाही. त्यांचे अनुयायांनी आता त्याच्यावर त्या बाजूच्या लोकांनी विचार करायचा.
त्यांच्या अनुयायांना
दादांची इच्छा काय होती यावर आता आम्ही सगळे बोलून झालेलो आहोत. आता परत त्याच त्याच विषयावर आम्ही बोलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
कारण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन अमोल कोल्हे यांना अध्यक्ष, युवा म्हणून अध्यक्ष करायचं अजित पवारांची इच्छा होती.
हे सगळ्यावर आता बोलणं झालेलं आहे ना, आता तोच विषय किती वेळा बोलायचं? ठीक आहे,
नाही, दादांची तुमच्याबरोबर चर्चा झाली आहे की तुम्ही जेवढे सगळेजण सांगताय ते अनुयायी का मान्य करत नाहीत, का त्यांना यातलं काहीच माहीत नाही?
नाही, वेगळे प्रत्येकाची वेगळी कारणं असतात.
म्हणजे जाणीवपूर्वक टाळतात.
परिस्थिती बदलल्यावर त्याचे फायदे तोटे या बाबतीत लोक विचार करत असतात.
हां.
त्यामुळं आम्ही काय वस्तुस्थिती झाली ती सांगितली.
राज्यसभेची निवडणूक पुन्हा दादा आता रोहित पवारांच्या प्रेसबद्दल, रोहित पवारांनी प्रेस घेतली, पुन्हा एकदा त्या VSR कंपनीवर आरोप केलेला आहे, ब्लॅक बॉक्सवर पण हे केलेलं आहे की मोबाईल सुद्धा राहू शकतो तर ब्लॅक बॉक्स कसं काय जाऊ शकतो?
मला वाटतं हो, ब्लॅक बॉक्स जाणं अशक्य आहे आणि त्यामध्ये घड्याळ, मोबाईल सगळ्या गोष्टी सापडल्या आणि त्यामुळं ब्लॅक बॉक्स जातो याच्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही. पण रोहित पवारांची पत्रकार परिषद मी पाहिलेली नाही, मी पाहीन.